मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी विधानसभा निवडणुकीत स्वबळाचा नारा दिला होता. एकटं लढूनही गेल्या वेळची एक जागाही मनसेला टिकवता आली नाही. विशेष म्हणजे मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी राज्यात झंझावाती प्रचार केला होता, पण 128 पैकी एकाही जागेवर मनसेला आमदार निवडून आणता आला नाही. पण मग मनसेच्या महत्त्वाच्या शिलेदारांनी किती मतं मिळवली? त्यातही राज्यात सर्वाधिक मतं मिळवणारे कोणते उमेदवार ठरले? यात सर्वात वरचा क्रमांक कुणाचा आहे? सगळं पाहूया या व्हिडिओतून. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मनसेने 128 जागांवर उमेदवार उभे केले होते, पण त्यांचा एकही उमेदवार जिंकला नाही. त्यातही मनसेचे राज्यातले चेहरे म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्यांनाही पराभव स्वीकारावा लागला. इतकंच काय तर मनसेचे अनेक उमेदवार तिसऱ्या, पाचव्या, अगदी 12व्या स्थानी राहिले. पण आता पाहूया मनसेचे राज ठाकरेंच्या जवळचे असलेले ते शिलेदार किती मतांनी हरले आणि कोणत्या स्थानी राहिले. सोबतच हेही पाहूया की सर्वात जास्त मतं मिळवणारा मनसेचा उमेदवार कोण होता. मनसेचे amit thackeray, संदीप देशपांडे, अविनाश जाधव, शिरीष सावंत, राजू पाटील, गजानन काळे, मयुरेश वांजळे, साईनाथ बाबर, गणेश चुक्कल हे उमेदवार राज ठाकरेंच्या जवळचे मानले जातात. पाहूया या उमेदवारांनी किती मतं मिळवली. मनसेचे 10व्या क्रमांकावर राहिलेले उमेदवार ठरलेत गजानन काळे, जे बेलापूर मतदारसंघातून उभे होते. त्यांना 17,704 मतं मिळाली, ते चौथ्या स्थानी राहिले. त्यांच्या विरोधातला उमेदवार 377 मतांनी जिंकला. नवव्या स्थानी राहिले किशोर शिंदे, जे कोथरूडमधून उभे होते. त्यांना 18,105 मतं मिळाली, ते तिसऱ्या स्थानी राहिले. त्यांच्या विरोधातला उमेदवार 1,12,041 मतांनी जिंकला. आठव्या स्थानी शिरीष सावंत राहिले, जे भांडूपमधून उभे होते. त्यांना 23,335 मतं मिळाली, ते तिसऱ्या स्थानी राहिले. त्यांच्या विरोधातला उमेदवार 6,764 मतांनी जिंकला. सातव्या स्थानी गणेश चुक्कल राहिले, जे घाटकोपर पश्चिम मधून उभे होते. त्यांना 25,882 मतं मिळाली, ते तिसऱ्या स्थानी राहिले. त्यांच्या विरोधातला उमेदवार 12,971 मतांनी जिंकला. सहाव्या स्थानी साईनाथ बाबर राहिले, ते हडपसरमधून उभे होते. त्यांना 32,821 मतं मिळाली, ते तिसऱ्या स्थानी राहिले. त्यांच्या विरोधातला उमेदवार 7,122 मतांनी जिंकला. पाचव्या स्थानी amit thackeray राहिले, जे माहीममधून उभे होते. त्यांना 33,062 मतं मिळाली, ते तिसऱ्या स्थानी राहिले. त्यांच्या विरोधातला उमेदवार 1,316 मतांनी जिंकला. तर चौथ्या स्थानी मयुरेश वांजळे राहिले, जे खडकवासला मतदारसंघातून उभे होते. त्यांना 42,897 मतं मिळाली, ते तिसऱ्या स्थानी राहिले. त्यांच्या विरोधातला उमेदवार 52,322 मतांनी जिंकला. तिसऱ्या स्थानी अविनाश जाधव राहिले, जे ठाणे शहरातून उभे होते. 42,592 मतं मिळवत ते तिसऱ्या स्थानी राहिले. त्यांच्या विरोधातला उमेदवार 58,235 मतांनी जिंकला.
दुसऱ्या स्थानी संदीप देशपांडे राहिले, जे वरळी मतदारसंघातून उभे होते. त्यांना 43,957 मतं मिळाली, ते तिसऱ्या स्थानी राहिले. त्यांच्या विरोधातला उमेदवार 8,801 मतांनी निवडून आला. तर पहिल्या स्थानी मनसेचे माजी आमदार राजू पाटील राहिले, जे कल्याणमधून उभे होते. त्यांना 74,768 मतं मिळाली, ते दुसऱ्या स्थानी राहिले. त्यांच्या विरोधातला उमेदवार 66,396 मतांनी निवडून आला. एकंदरीत सत्ता द्या असं आवाहन करणाऱ्या राज ठाकरेंच्या पक्षाला मतदारांनी याही वेळी नाकारले. यात काहींना अवघी 200 ते 300 मतं मिळवता आली हे विशेष. त्यामुळे पुढच्या निवडणुकीत raj thackeray काय करणार हा प्रश्न आहेच, पण यंदा हे उमेदवार उभे केले नसते तर मतविभागणीचा फटका रोखता आला असता का, सोबतच पक्षाचं नुकसान टाळता आलं असतं का, याचीही चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.